गजाननानं आपल्या सर्व भक्तांना सुख, शांती आणि उत्तम आरोग्य यांचा आशीर्वाद द्यावा अशी कामना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात व्यक्त केली आहे. तर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी देखील गणेशोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या असून गणेशोत्सव साजरा करताना मंडळांनी सार्वजनिक सौहार्द आणि एकोपा वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन केलं आहे. श्री गणरायाच्या कृपा आशीर्वादानं महाराष्ट्र अधिक आनंदी, समृद्ध आणि प्रगतिशील होवो अशी प्रार्थना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विघ्नहर्ता गणरायाच्या चरणी केली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्तानं त्यांनी गणेश भक्तांसह राज्यातील सर्व जनतेला मनपूर्वक शुभेच्छाही दिल्या आहेत. राज्य सणाचा दर्जा देण्यात आलेला श्री गणेशोत्सव आजपासून सुरू होतोय. राज्यभरातल्या घरा यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. रोषणाई, फुलं आणि देखाव्यांनी संपूर्ण परिसर उजळून निघाला आहे. मुंबईतही लालबागचा राजा, गणेश गल्ली मंडळ, अंधेरीचा राजा आणि मुंबईचा राजा असा सार्वजनिक मंडळांच्या ठिकाणी गणेशोत्सव हा उत्साहामध्ये शिगेला पोहोचला आहे. आपल्या घरी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून पुढील दहा दिवस भक्त श्री गणरायाच्या भक्तीमध्ये लीन होणार आहेत. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनीही मुंबईतल्या राजभवन इथं आज सकाळी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. यावेळेस राजभवनातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पर्युषण पर्व म्हणजेच उपवासाचा काळ. जैन धर्मियांद्वारे दरवर्षी हा पवित्र सण साजरा केला जातो. मराठी दिनदर्शिकेनुसार भाद्रपद शुक्ल पक्षाच्या महिन्यामध्ये हा काळ येतो. या काळामध्ये जैन धर्मीय उपवास आणि चिंतन करून आध्यात्मिक उन्नती साध्य करतात. हा पर्वकाळ आठ दिवस चालणार असून संवत्सरीच्या सोहळ्यानं त्याची समाप्ती होते. या काळामध्ये काही जण एक ते तीस दिवसांपर्यंत उपवास करतात.
भगवान महावीर यांनी नेहमी ज्या विचारांचा प्रचार केला त्या विचारांमध्ये जीवदया आणि भूतदयेला सर्वोच्च स्थान आहे. आपण केवळ माणसासाठी नाही तर सर्व सजीवांची काळजी घेत असतो. श्रीमद राजचंद्र मिशनतर्फे प्राण्यांसाठी सुरू करण्यात येत असलेलं रुग्णालय हे मुंबईसाठी मोठं वरदान आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पर्युषण महापर्वानिमित्त श्रीमद राजचंद्र मिशन धरमपूर यांच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. यावेळेस व्यासपीठावर पूज्य गुरुदेव शरण गुरुदेव श्री राकेशजी उपस्थित होते. जगातील इतर प्राचीन संस्कृती फक्त अवशेष रूपात उरल्या, परंतु भारतीय संस्कृती आजही जिवंत आहे, कारण आपल्या अध्यात्माचा आपण कधीही त्याग केला नाही. पाश्चात्य विचारांमध्ये सर्व्हायव्हल ऑफ the fittest ही संकल्पना आहे, मात्र आपल्या संस्कृतीमध्ये सर्वांसोबत सर्व सजीवांना घेऊन जाण्याचा मार्ग भगवान महावीर यांनी दाखवला, असंही ते म्हणाले. जगात जेव्हा अध्यात्माची चर्चा होते तेव्हा भारताकडेच पाहिलं जातं. श्रीमद राजचंद्रजींसारख्या संतांनी विचारांद्वारे अनेकांना योग्य ती दिशा दाखवली. त्यांच्या प्रेरणेनं समाजातील अनेक संस्था आणि कार्यकर्ते आजही निस्वार्थीपणे कार्यरत असल्याचं ते म्हणाले. यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते श्रीमद रामचंद्र प्राणी चिकित्सालयाच्या पायाभरणीचं पूजन करण्यात आलं. हे प्राणी रुग्णालय मुंबईच्या मालाड इथं उभारण्यात येणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आजोबा, हे कुठलं प्लांट आहे?
टँजरीन खूप गोड असतं, तोडू नकोस हा. फ्री फॉरेन ट्रिप लिंकवर क्लिक करा, आत्ता करतो.
आजोबा थांबा, लिंकवर क्लिक करू नका.
का?
हा एस एम एस स्कॅम आहे. क्लिक केलं तर तुमचे बँक डिटेल्स होतील चोरी.
ओह, thanks Gappu, वाचवलंस. हे घे तुझ्या समजूतदारपणाचं फळ.
आरबीआय सांगते आहे, स्मार्ट बना, कूल रहा.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्याच्या अखेरीस जपान, चीन या आशियाई देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी दिली आहे. आपल्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये एकोणतीस तीस ऑगस्टला पंतप्रधान पंधराव्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेमध्ये सहभागी होतील. यामध्ये जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांच्यासोबत पंतप्रधान या परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवतील. पंतप्रधानांचा हा आठवा जपान दौरा असेल, असंही मिस्त्री यांनी सांगितलं.
या दौऱ्यादरम्यान दोन्ही राष्ट्रप्रमुख भारत जपानच्या भागीदारीचा आढावा घेतील. यात विशेष करून संरक्षण आणि सुरक्षा व्यवस्था, व्यापार आणि अर्थकारण, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष अशा विषयांचा समावेश असणार आहे. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पंतप्रधान एकतीस तारखेला चीनच्या तियानजिन इथं पोहोचतील अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे पश्चिम विभागाचे सचिव तन्मय लाल यांनी दिली. पंतप्रधान चीनमध्ये होणाऱ्या शांघाय सहकार्य परिषदेमध्ये सहभागी होणार असून त्यांच्यासोबत त्यांच्या काही द्विपक्षीय बैठकाही होतील असं लाल यांनी सांगितलं. एक सप्टेंबरला होणाऱ्या शांघाय सहकार्य परिषदेमध्ये दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरपंथी कारवाया यांचा सामना करण्यासाठी संघटित प्रयत्नांवर भर असेल असंही त्यांनी सांगितलं. शांघाय सहकार्य परिषदेमध्ये दहा सदस्य देश असून त्यात पाकिस्तान आणि रशियाचाही समावेश असणार आहे. भारतीय नौदलाच्या सामर्थ्यामध्ये वाढ करणाऱ्या I N S Udaygiri आणि I N S Himgiri या दोन युद्धनौका काल संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय नौदलामध्ये समाविष्ट करण्यात आल्या. या दोन्ही युद्धनौका आत्मनिर्भर भारताचं उत्कृष्ट उदाहरण आहे असं सांगत सिंग यांनी माझगाव डॉक आणि नौदलाच्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. या युद्धनौका केवळ नौदलाची क्षमता वाढवत नाहीत तर आपल्या सागरी सीमांच्या सुरक्षेसाठी भारत सज्ज आणि सक्षम असल्याची ग्वाही देत आहेत असं राजनाथ सिंग यावेळेस म्हणाले.
आज इन दो वारशिप्स की एक साथ कमीशनिंग एक ट्रांसफॉर्मेटिव मूवमेंट का प्रतीक है और यह कमिटमेंट है, यह एक ट्रस्ट है. I N S Udaygiri और I N S Himgiri उसी ट्रस्ट की ग्राउंड रियलिटी है. इन दोनों वारशिप्स एक सिंबल भी हैं. अब हम उन ऊंचाइयों को भी टच करेंगे जो हमने पहले कभी हासिल नहीं की थी.
गरज पडल्यास भारतीय सैन्यदल काय करू शकतं याचं ऑपरेशन सिंदूरनं सर्व जगाला दाखवलं आहे. या ऑपरेशन दरम्यान अत्यंत जलद गतीनं युद्धनौका मोक्याच्या ठिकाणी तैनात करण्यात नौदलाची कामगिरी आणि नियोजन अत्यंत प्रभावी होतं असंही राजनाथ सिंग यांनी सांगितलं. प्रोजेक्ट एच्या सेव्हन्टीन स्टेल्थ फ्रिगेट या प्रकल्पांतर्गत या युद्धनौकांची उभारणी करण्यात आली असून उदयगिरी या जहाजाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे देशाच्या युद्धनौका रचना विभागाकडून तयार करण्यात आलेलं हे शंभरावं जहाज आहे. उच्च न्यायालयामध्ये खटल्यांची सुनावणी संपल्यानंतरही निकाल देण्यात लागणाऱ्या विलंबाबद्दल सर्वोच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. अशा विलंबामुळे पक्षकारांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कमी होतो असं मत न्यायमूर्ती संजय करोल आणि प्रशांत मिश्रा यांच्या पीठानं काल व्यक्त केलं.
जर सुनावणी पूर्ण झाल्यानंतर तीन महिन्यांच्या आत निकाल लागला नाही तर न्यायालयाच्या महानिबंधकांनी हे प्रकरण मुख्य न्यायाधीशांकडे न्यावं आणि न्यायाधीशांनी दोन आठवड्यांच्या आत हा निकाल लागेल असं सुनिश्चित करावं अशी सूचना सर्वोच्च न्यायालयानं केली आहे. त्याही नंतर निकाल लागला नाही तर हा खटला दुसऱ्या पीठाकडे वर्ग केला जावा असं न्यायालयानं एका याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान सांगितलं. सीमा भागात होणारे लोकसांख्यिक रचनेतले बदल देशाच्या सुरक्षेवर थेट परिणाम करणारे आहेत असं गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत कालपासून सुरू झालेल्या व्हायब्रंट विलेजेस अभियान कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यामुळेच बदलत्या रचनेच्या समस्येवर तातडीनं उपाय करण्याची गरज असून याच दृष्टीनं सीमा भागातल्या गावातून होणारं स्थलांतर रोखण्यासाठी प्रयत्न करणं, या गावातल्या प्रत्येक नागरिकाला शासनाच्या योजनांचा शंभर टक्के लाभ मिळेल हे सुनिश्चित करणं आणि देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही गावं मजबूत होतील याकडे लक्ष देणं असे तीन उद्देश या योजनेचे असल्याचं गृहमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या योजनेमुळे सीमा भागातल्या गावात पायाभूत सुविधांची वाढ होऊन रोजगार निर्मिती होईल असंही त्यांनी सांगितलं. तेवीस सप्टेंबर हा दिवस दरवर्षी आयुर्वेद दिवस म्हणून साजरा केला जाईल अशी माहिती केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. यंदाच्या आयुर्वेद दिनाची संकल्पना लोक आणि पृथ्वीसाठी आयुर्वेद अशी असल्याचं त्यांनी सांगितलं. आयुर्वेद ही केवळ चिकित्सा पद्धती नाही तर निसर्ग आणि व्यक्ती यांच्यातल्या समतोलावर आधारित विज्ञान आहे असंही ते म्हणाले. या कार्यक्रमानिमित्त आयुर्वेदाशी संबंधित अनेक उपक्रम यावेळेस राबवले जाणार आहेत. लहरी वागण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल पुन्हा एकदा आपल्याच विश्वासू सहकार्याची उचलबांगडी केली आहे. यावेळेस त्यांच्या बळी ठरल्या आहेत फेडरल रिझर्व्हच्या गव्हर्नर लिसा कुक. घर बांधणी कर्जाच्या निधीमध्ये त्यांनी गैरप्रकार केला असल्याचं प्राथमिक कारण त्यांनी समाज माध्यमावरील आपल्या संदेशामध्ये दिलं आहे. कुक यांच्यावर राजीनामा देण्यासाठी ट्रम्प गेल्या काही दिवसांपासून दबाव टाकत होते, मात्र त्यांच्या दबावाला बळी पडणार नसल्याचं कुक यांनी काही दिवसांपूर्वी स्पष्टपणे म्हटलं होतं. मात्र तरीही त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. फेडरल रिझर्व्ह मंडळावर नियुक्त झालेल्या कुक या पहिल्या आफ्रिकन अमेरिकी महिला होत्या. रिझर्व्हच्या एकशे अकरा वर्षांच्या इतिहासामध्ये प्रथमच मध्यवर्ती बँकेच्या विद्यमान गव्हर्नरची हकालपट्टी झाली आहे. अमेरिकन सरकारनं भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या वस्तूंवर लावलेलं शुल्क आजपासून लागू होत आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के शुल्क तर रशियाकडून तेल घेत असल्याचं कारण सांगत लावलेलं अतिरिक्त पंचवीस टक्के असं एकूण पन्नास टक्के शुल्क लागू होणार आहे. हे शुल्क अन्यायकारक आणि अवाजवी असल्याचं भारतानं याआधीच स्पष्ट केलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा एकत्रित साहित्याच्या निर्मितीतून नवीन पिढीपर्यंत पोहोचवला जाईल. या साहित्यामुळे नवीन पिढीला प्रेरणादायी दिशा मिळू शकेल आणि यशस्वी होण्याचा मार्ग मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल मंत्रालयामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले समग्र वाङ्मय या पुस्तकाचं प्रकाशन झालं. यावेळेस ते बोलत होते. इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत कार्यरत असलेल्या महाज्योती संस्थेमार्फत या महावाङ्मयाची निर्मिती करण्यात आली आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले समग्र वाङ्मय या ग्रंथामध्ये क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचे तेवीस आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे चौदा ग्रंथ, त्यांचा पत्रव्यवहार तसंच महत्त्वपूर्ण दस्तऐवजांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये पुण्यातील महात्मा फुले वाडा आणि नायगाव सातारा येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शिल्पसृष्टीची रंगीत छायाचित्र या ग्रंथाचं हे वैशिष्ट्य आहे. यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि इतर मान्यवरही उपस्थित होते. राज्यातील कामगार कायद्यांमध्ये सुधारणा करून कामगार महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. तर नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्ग प्रकल्पाला त्याचप्रमाणे महामंडळामार्फत हा प्रकल्प हाती घेण्यासाठी, प्रकल्पाच्या आखणीसाठी आणि भूसंपादनाकरता देखील मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये आष्टी इथं दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचं न्यायालय स्थापन होणार असून त्या अनुषंगानं न्यायिक अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांची पदनिर्मिती आणि त्यासाठीच्या खर्चालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. तर बीड जिल्ह्यातीलच सिंदफणा नदीवरील निमगाव, ब्रह्मनाथ, येळंब या तीन कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचा विस्तार आणि बॅरेजमध्ये रूपांतरण करण्याच्या कामाला देखील मंजुरी देण्यात आली आहे. विमुक्त जाती आणि भटक्या जमाती संवर्गातल्या लाभार्थ्यांना ओळखपत्र, प्रमाणपत्र आणि विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती प्रभावीपणे राबवण्याचा निर्णयही काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. लंडनमधील मराठी जनांचा आपल्या हक्काचं आणि स्वतःच्या मालकीचं सांस्कृतिक भवन मिळावं या अशा अनेक वर्षांच्या मागणीला आता मूर्त स्वरूप मिळणार आहे. महाराष्ट्र मंडळ लंडन या संस्थेला लंडनमधील चर्च ऑफ इंग्लंडची इमारत खरेदी करून तिथं महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली. महाराष्ट्र शासनानं लंडनमधील मराठी जनांना गणेशोत्सवानिमित्त ही भेट दिल्याचं तिथल्या महाराष्ट्र मंडळानं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे आभार मानले आहेत.
सध्या लंडन आणि परिसरातील सुमारे एक लाखाहून अधिक मराठी बांधव या मंडळाशी जोडले गेले आहेत. मात्र स्थापनेपासूनच लंडनमधील महाराष्ट्र मंडळाची वास्तू ही भाडेतत्वावर होती. त्यामुळे मराठी जनांसाठी स्वतःच्या मालकीचं भवन असावं अशी तेथील मराठी जनांची मागणी होती. शहरी विकास आराखडा राबवताना पन्नास वर्षांचा विचार करून त्यानुसार नियोजन करावं अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्यातल्या शहरी भागातल्या पायाभूत सुविधांसाठी तयार करण्यात आलेल्या आराखड्यावर काल झालेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. शहरातलं मलनिस्सारण, घनकचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा, वाहतूक यांचं नियोजन करताना पुढच्या पिढ्यांचा विचार करा, तसंच मजबूत आर्थिक रचना तयार करावी असे मुख्यमंत्री उपमुख्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. निधीचा प्रभावी वापर करण्याचा सल्लाही मुख्यमंत्र्यांनी यावेळेस दिला. तंत्रज्ञानाचा वापर करून भूमी अभिलेख स्थापन व्यवस्थापन अधिक लोकाभिमुख करण्यासाठी महा महसूल विभागानं महाभूमी संकेतस्थळावर भूमित्र या चॅटबॉट सेवेची सुरुवात केली आहे. महसूल मंत्री महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते काल मंत्रालयामध्ये या सेवेचं उद्घाटन झालं. ही सेवा नागरिकांना महसुलाच्या सेवा अधिक जलद आणि सोप्या पद्धतीनं मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. दोन हजार दोनपासून सातबारा संगणकीकरण, मिळकत पत्रिका संगणकीकरण, भूमी नकाशांचं संगणकीकरण तसंच भूसंदर्भीकरण यासाठी पायाभूत कामं पूर्ण करण्यात आली आहेत. यामुळे नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात हा विभाग यशस्वी झाला आहे. आता ही अद्ययावत सेवा लोकांना नक्कीच फायदेशीर ठरेल असंही ते म्हणाले. संकेतस्थळाशिवाय व्हॉट्सॲपवर ही सुविधा उपलब्ध करून देण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. महाभूमी संकेतस्थळावर सात बारा आठ अ, ई चावडी, ई हक्क, फेरफार अर्ज स्थिती, पीक पाहणी आणि महा महाभूनकाशा यांसारख्या सेवा उपलब्ध आहेत. तसंच नागरिक या संकेतस्थळावर सात बारा पाहू शकतात, सात बारा डिजिटल स्वाक्षरी केलेला मिळवू शकतात आणि फेरफार अर्जाची स्थितीही तपासू शकतात. मुंबई इथं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जाणाऱ्या कोकणवासियांसाठी सागरी प्रवास वाहतूक मार्गास मान्यता देण्यात आली आहे. मुंबईपासून या मार्गावर प्रवासी सागरी वा जलवाहतूक प्रथमच सुरू होत असून हे क्रांतिकारक पाऊल ठरेल असं प्रतिपादन मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. माझगाव भाऊचा धक्का इथं एम टू एम प्रिन्सेस या रोरो कंपनीची प्रवासी वाहतूक सेवेसाठी पूर्वतयारीची पाहणी काल बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केली. सागरी जलमार्गाद्वारे रत्नागिरी जिल्ह्यात जाण्यासाठी तीन तास आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाण्यासाठी पाच ते सहा तास इतका अवधी लागणार आहे. यावेळेस Rane M to M Princess या प्रवासी बोटीची त्यांनी फिरून पाहणी केली.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपूर्ण विचार आणि कार्याचं सार भारत माता की जय या एका वाक्यामध्ये सामावलेलं आहे, असं सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त नवी दिल्लीत आयोजित विशेष व्याख्यानमालेमध्ये ते काल बोलत होते. हा आपला देश आहे आणि या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वांनी आपापल्या क्षेत्रात शंभर टक्के काम करणं आवश्यक आहे, असं भागवत म्हणाले. आज आपण ग्लोबल जगामध्ये वावरत असताना भारतानं जगाच्या समृद्धीसाठी आपलं योगदान देणं आवश्यक आहे, असंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेचं उद्दिष्टच भारतासाठी आहे आणि संघाचा प्रत्येक स्वयंसेवक भारताच्या प्रगतीसाठी झटत असतो, असंही ते म्हणाले. मात्र संघाविषयी या ज्या चर्चा होत असतात त्यामध्ये तथ्य कमी आणि अफवा आणि ऐकीव माहितीचा भर असतो. त्यामुळे संघानं तथ्य तथ्य आणि योग्य माहिती देणं आवश्यक आहे आणि हाच या व्याख्यानमालेचा उद्देश आहे, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातले मान्यवर आणि राजधानीतल्या सर्व दूतावासांचे राजदूतही उपस्थित आहेत. राज्यात मिरज आणि विरार इथं इमारत कोसळण्याच्या घटना घडल्या असून यात एक ठार आणि इतर पंधरा जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. मिरजेतल्या किल्ला भागामध्ये भिंत कोसळून एक ठार तर सहा जखमी झालेत. यातील एका जखमीची प्रकृती गंभीर असून पाच जखमींना मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. तर गंभीर जखमी असलेल्या कामगारास खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. खुशी वन या अपार्टमेंटचं बांधकाम सुरू होतं. तळघरात मजूर काम करत असताना त्याच्या अंगावर ही भिंत कोसळली. तर विरार इथंही काल रात्री एक इमारत कोसळली. काल रात्री साधारणपणे साडे अकराच्या दरम्यान विरार पूर्वेतल्या रमाबाई अपार्टमेंटचा काही भाग बाजूच्या एका चाळीवर कोसळला. मलब्याखाली दहा ते पंधरा लोक अडकले असल्याची शक्यता असून त्यापैकी नऊ जणांना एन डी आर एफ आणि विरार महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सुखरूप बाहेर काढलं. जखमींना संजीवनी आणि प्रकृती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून वाचलेल्यांमध्ये एका एक वर्षाच्या बालकाचाही समावेश आहे. कझाकस्तानच्या शिमकेंट इथं सुरू असलेल्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारतीय नेमबाजांची पदकांची लयलूट आता सुरूच आहे. भारतीय ऑलिम्पियन सिफ्ट कौर समरानं महिलांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक पटकावलं, तर महिलांच्या ट्रॅप वैयक्तिक प्रकारामध्ये नीरू धांडानं सुवर्णपदकाची कमाई केली. त्याचबरोबर नीरू, आशिमा अहलावत आणि प्रीती रजक या महिला चमूनं ट्रॅप सांघिक प्रकारातही सुवर्णपदक कमावलं आहे. या स्पर्धेत एकूण तीस सुवर्ण, अकरा रौप्य आणि चौदा कांस्य अशी एकूण पंचावन्न पदकांची कमाई करत भारत पदक तालिकेमध्ये अव्वल स्थानी कायम आहे.
जम्मू विभागामध्ये गेल्या चोवीस तासांमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसानं आतापर्यंत दहा जणांचे बळी घेतले असून त्यामुळे आता माता वैष्णोदेवीची यात्रा तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे देवीच्या दर्शनासाठी जाण्याच्या मार्गावर त्रिकूट इथं झालेल्या भूस्खलनामुळे सहा जण ठार झाले असून इतर अठरा जण जखमी झाले आहेत. याशिवाय हिमकोटी हा रस्ताही बंद करण्यात आला असून डोडा जिल्ह्यामध्ये चार लोक दगावल्याचं वृत्त आहे. त्यामुळे सर्व शासकीय कार्यालयांना आज सुट्टी घोषित करण्यात आली आहे. सखल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं असून तावी, चेनाब, नेरू या नद्यांना पूर आला आहे. भूस्खलनामुळे जम्मू श्रीनगर, जम्मू उधमपूर मार्ग बंद झाले असून उत्तर रेल्वेनं अठरा रेल्वे गाड्या रद्द केल्या आहेत. हवामान. राज्याच्या सर्व विभागांमध्ये येत्या दोन ते तीन दिवसात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली असून या काळामध्ये कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. येत्या चोवीस तासांसाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, सातारा घाट या परिसराला तसंच नंदुरबार, धुळे, जळगाव, नांदेड, हिंगोली, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आला आहे एक नवीन विश्वासार्ह व्यासपीठ पी पी शब्द. यूट्यूबर्स, ब्रॉडकास्टर्स आणि डिजिटल प्रसार माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथं उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि शंभर टक्के मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल पन्नास प्रकारातला आशय आणि तेरा भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या पीबी शब्दचा आधार. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. गणाधिपती, बुद्धिदेवता तसंच सुखकर्ता आणि दुःखहर्ता अशा विनायकाचं आज आगमन. ढोल ताशांच्या गजरामध्ये होत आहे प्राणप्रतिष्ठा. गणेश चतुर्थीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या देशवासियांना शुभेच्छा. राज्यभरात घराघरांमध्ये तसंच सार्वजनिक ठिकाणी रोषणाई, फुलं आणि देखाव्यांनी उजळून निघाला परिसर. पुढील दहा दिवस भक्तिमय वातावरण.
जीवदया, अध्यात्म भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पर्युषण पर्वाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्राण्यांसाठीच्या रुग्णालयाचं उद्घाटन. पंतप्रधान एकोणतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबरपर्यंत जपान आणि चीन दौऱ्यावर जाणार. दोन्ही देशांमध्ये महत्त्वाच्या परिषदांसह द्विपक्षीय बैठकांवरही भर. परराष्ट्र मंत्रालय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली फेडरल रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नर यांची उचलबांगडी. फुले दाम्पत्याच्या विचारांचा वारसा एकत्रित साहित्याच्या निर्मितीतून नवीन पिढीपर्यंत पोहोचवला जाईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. लंडनमधल्या चर्च ऑफ इंग्लंडची इमारत खरेदी करून तिथं महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी पाच कोटींच्या निधीला मंजुरी. आणि जम्मू विभागात गेल्या चोवीस तासात मुसळधार पावसाचे दहा बळी, तर भूस्खलनामुळे जम्मू श्रीनगर आणि जम्मू उधमपूर मार्ग बंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.